तुळजापूर तालुक्यातील अंदूर इथं एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. अतिवृष्टीमुळे पिकाची नासाडी आणि वाढलेल्या आर्थिक विवंचनेला कंटाळून उमेश सूर्यकांत ढेपे वयवर्ष पंचेचाळीस या युवा शेतकऱ्यानं मंगळवार दिनांक तीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास राहत्या घरी गळफास लावून आ*त्म*हत्या केली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण अंदूर गावावर शोककळा पसरली आहे. शेतकरी उमेश ढेपे यांच्या आत्महत्येमागे शेतीमध्ये झालेलं मोठं नुकसान आणि वाढलेला कर्जभार हे प्रमुख कारण असल्याचं समोर आलंय. यंदा सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उमेश ढेपे यांचं उभे ऊस पीक पूर्णपणे आडवे पडले होते, तर सोयाबीनचं पीकही पूर्णपणे वाया गेलं होतं. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं ते पूर्णपणे हवालदिल झाले होते. शेतीसाठी विहीर, पाईपलाईन यासाठी मोठा खर्च झाला होता. शिवाय प्रपंचासाठी केलेली उसनवारी, खाजगी कर्ज परत कशी करावी या मोठ्या आर्थिक विवंचनेत ते होते. पिकांचं नुकसान झाल्यामुळे कर्जाची परतफेड करणं शक्य नव्हतं. परिणामी या सर्व बाबींना कंटाळून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. उमेश ढेपे यांनी राहत्या घरी पत्र्याच्या आड गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी असा मोठा परिवार आहे. कुटुंबाचा आधार गमावल्यामुळे त्यांच्या पत्नी आणि मुलांवर मोठा आघात झालाय. अतिवृष्टी आणि नापिकीमुळे एका तरुण शेतकऱ्यानं आत्मसमर्पण केल्यानं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून शेतकरी वर्गातील ताणतणाव पुन्हा एकदा समोर आलाय. घटनेची माहिती मिळताच तलाठी आणि पोलीस प्रशासनाचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या वाढत्या घटना थांबवण्यासाठी शासनानं तातडीनं कठोर उपाययोजना करण्याची मागणी या निमित्तानं पुन्हा एकदा जोर धरतीये.